सांगली येथील शंभर फुटी रस्ता परिसरात असलेल्या कॅफेत अल्पवयीन मुलीला गुंगीचे औषध देऊन अश्लील व्हिडिओ तयार करून अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शहरात मध्यवर्ती ठिकाणी घडलेल्या या प्रकाराने सगळीकडे खळबळ उडाली आहे. दरम्यान याप्रकरणी आशिष शरद चव्हाण वय पंचवीस वर्षे राहणार बलगवडे तालुका तासगाव याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. विश्रामबाग पोलिसांनी त्याला अटक केली आहे. या प्रकरणी पीडितेने त्याच्या विरोधात फिर्याद दिली आहे. या घटनेबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, पीडित युवती सांगलीतील एका महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. काही महिन्यापूर्वी संशयित आशिष समवेत तिची ओळख झाली होती. पीडित मुलगी शिक्षणासाठी शहरातील वसतिगृहात राहते. एप्रिल दोन हजार तेवीस पासून शिकवणीला जात असताना संशयित आशिष तिचा वारंवार पाठलाग करीत होता. पीडित तरुणीचा मोबाईल क्रमांक घेऊन तो तिला सतत मेसेज करीत होता. पीडित आणि याला विरोधही केला होता. यावरून संशयित आशिष याने पीडितेस धमकावले होते. बावीस एप्रिल दोन हजार चोवीस ते सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत संशयित आशिषने पीडितेस त्याच्या दुचाकीवरून शंभर फुटी रस्त्यावरील शॉपमध्ये नेले. तेथे कॉफीमधून तिला गुंगीचे औषध दिले. त्यानंतर स्वतःच्या मोबाईलमध्ये त्याने पीडितेचे अश्लील व्हिडिओ काढले आणि ते व्हायरल करण्याची धमकी त्याने पीडितेला दिली. यानंतर त्याने जबरदस्तीने पीडितेशी शारीरिक संबंध ठेवल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. पोलिसांनी संशयित आशिष यास अटक केली असून त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. अधिकचा तपास विश्रामबाग पोलीस स्टेशनचे पोलीस करत आहेत.